Hello friends, welcome back to my channel. तर आज आहे शेवटचा गुरुवार, म्हणजेच पाचवा गुरुवार मार्गशीर्षमधला आणि आज आहे आमच्याकडे उद्यापन. तर उद्यापनाच्या दिवशीच मी हळदी कुंकू पण करते. तर तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओमध्ये कसं उद्यापन केलं आहे ते बघायला मिळेल. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा.
तर संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि घरामध्ये माझ्या आलेल्या आहेत आमच्या बिल्डिंगमधल्या सगळ्या लेडीज. तर हळदी कुंकवाचा कार्यक्रम, जसं मी तुम्हाला बोलली की मी दरवर्षी हळदी हळदी कुंकवाचा कार्यक्रम जो आहे तो उद्यापनाच्या दिवशीच करत असते. तर त्याच्यासाठी मी सगळ्या लेडीजना इन्व्हाइट केलेलं होतं आमच्या बिल्डिंगमधल्या आणि सगळ्याजणी आल्या पण होत्या. मार्गशीर्षचा गुरुवार थोडंसं अमावस्या असल्यामुळे लवकर उद्यापन करायचं होतं, कारण टायमिंग होता अमावस्या पाच सत्तावीसला संपणार होती. तर त्याच्यामुळे आज खूप घाईघाई झाली आणि सगळं लवकर लवकर केलं. तर इथे मी हे छोटे छोटे असे गोल वाडगे जे येतात प्लास्टिकचे, तर ते आणले होते देण्यासाठी वाण म्हणून. तर अशा आता मार्केटमध्ये बऱ्याचशा गोष्टी अवेलेबल होतात हळदी कुंकवाच्या दिवसांमध्ये, ज्या आपल्या घरातल्या छोट्या मोठ्या कामाच्या वापरातल्या वस्तू असतात त्याच वस्तू मी दरवर्षी लेडीजना वाटत असते किंवा देत असते. तर यावर्षीसुद्धा काहीतरी वेगळंच घेऊन आलेली होती मी. तर इथे बघा सगळ्याजणी आलेल्या होत्या. आता ह्या पण माझ्या मावशी आहेत ज्या इकडेच जवळच राहतात, तर मी त्यांनासुद्धा इन्व्हाइट केलं होतं आणि मावशींच्या बरोबर त्यांच्या शेजारच्या पण ताई आल्या होत्या. तर इथे मी हळदी कुंकवाचा कार्यक्रम करून घेत आहे आणि आज खूप दिवसांनंतर माझ्या घरी पुन्हा प्रतीक्षा आलेली आहे, कारण प्रतीक्षा सध्या कामामध्ये बिझी असल्यामुळे तिला एवढा यायला वेळ भेटत नाही पहिल्यासारखा. त्याच्यामुळे आजकाल खूप बऱ्याचशा व्हिडिओंमध्ये प्रतीक्षा दिसतही नसेल तुम्हाला. तर प्रतीक्षा पण आली होती, मी तिलासुद्धा सांगितलं होतं की हळदी कुंकू आहे तर कामावरनं आलीस की वेळ काढून ये. कामाला जायला लागल्यावरती लेडीजला तेवढासा वेळ मिळत नाही, कारण कामावरून आल्यानंतर घरातली पण कामं आवरायची असतात. आणि इथे ह्या आमच्या दोघीजणी शुभ्रा आणि गुड्डी खूप सारी मस्ती करतायत. संध्याकाळपासून त्यांचं सगळ्यांच्याच घरी उद्यापनाचा कार्यक्रम असल्यामुळे ह्या दोघीजणी सगळ्यांच्या घरी फिरून फिरून केळी जमा करून आणत होत्या, कारण मुलांना सगळेजण केळी वाटत होते. सो इथे आम्हा यांना पु यांना हळदी कुंकू लावल्यानंतर आम्ही चाललेलो आहोत आता आमच्या बिल्डिंगमध्ये, कारण बिल्डिंगमध्ये सुद्धा सगळ्यांच्या घरी जायला लागतं. तर आम्ही बिल्डिंगमध्ये गेलो आणि तेव्हा ही माझी मैत्रीण आहे दीपाली, ती येऊन बसली होती खूप वेळ. सगळ्यांचं होईपर्यंत तिला घरीच बसावं लागलं होतं, कारण घरी कोणच नव्हतं आणि ती एकटीच बिचारी बसून राहिली होती. तर मी पटापट सगळ्यांचं आवर सगळ्यांच्या घरी जाऊन पुन्हा घरी आली आणि मग या ज्या राहिलेल्या होत्या बिल्डिंगमधल्या दोन बायका आणि माझी फ्रेंड, तर तिघींना पण हळदी कुंकू लावलं. तर असा हा छोटासा हळदी कुंकवाचा कार्यक्रम जो आहे तो मी दरवर्षी करत असते. खूप काही मोठं मोठं करत नाही. तर मी आता गुड्डीला पण सांगितलं की तू सुद्धा थोडंसं दे म्हणून, कारण तुला पण ह्या गोष्टी समजल्या पाहिजेत. तर गुड्डी पण बघा इथे मला हेल्प करू लागली आहे. आणि मुन्नू तर आमचा बघा मध्ये मध्ये किती फिरतोय तो. तर गुड्डीला मी सांगितलं तर त्यांना ते वाण देऊन नमस्कार कर. तर गुड्डीचा नमस्कार बघा आमच्या केवढा भयानक आहे तो. त्याच्यानंतर मी पण सगळ्यांना नमस्कार करून सगळ्यांचे आशीर्वाद घेतले आणि हळदी कुंकवाचा जो कार्यक्रम आहे तो इथेच संपला. त्याच्यानंतर आला मला नैवेद्य दाखवायचा होता, तर नैवेद्याची तयारी मी करते आहे. इथे आज मी नैवेद्यामध्ये बरेचसे पदार्थ बनवले होते. तर भात बघा असाच नैवेद्यामध्ये ठेवायचा असतो, त्याच्यामुळे मी वाटीमध्ये घालून मस्त भाताचा आकार काढून घेतला होता. पनीर आणि मटारची सुद्धा भाजी बनवली होती. एक पालेभाजीसुद्धा मी बनवलेली होती. आणि मी नैवेद्यामध्ये बनवल्या होत्या पुऱ्या. तर खूप जास्त बनवल्या नव्हत्या, मी थोड्याशाच पुऱ्या नैवेद्यापुरत्या बनवल्या होत्या. आणि गोडमध्ये मी श्रीखंड ठेवलेलं होतं, कारण ह्या वेळेला काही बनवायला वेळ नाही मिळाला, लवकर उद्यापन करायचं असल्यामुळे. आणि पापड असं माझं नैवेद्याचं ताट जे आहे ते मी छान पूर्ण केलं आहे. तर तुम्हाला कसा वाटला हा नैवेद्याचं ताट मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्याकडे पण काय काय नैवेद्यामध्ये वेगवेगळं बनतं ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. तर इथे माझा नैवेद्यसुद्धा देवीला दाखवून झाला होता आणि असा हा छोटासा छान कार्यक्रम पार पडला. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगायला विसरू नका. तर देवीच बघा किती छान दिसते ना, मस्त अशी सजवलं होतं मी देवीला सुद्धा.
सो I hope guys की तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching guys. Bye bye.